नमस्कार, मी प्रफुल साठे. आपण पाहत आहात News Darpan Marathi. यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यासाठी दिनांक 7 मे 2025 रोजी शासनाकडे मालेगाव तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित केले होते. संघटनेच्या म्हणण्यानुसार त्यांच्या अनेक मागण्या शासनाकडे मांडण्यात आल्या असूनही अद्यापपर्यंत ठोस कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे संघटनेने आंदोलनाचा मार्ग पत्करला. काही आंदोलनाचे टप्पे, काळी फीत लावून कामकाज, व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर, कृषी अधिकारी कार्यालयासमोर आंदोलने, एक दिवसीय रजा, ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार, बेमुदत काम बंद आंदोलनाची चेतावणी. संघटनेच्या मतानुसार जर शासनाने मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येईल. यावेळी उपस्थित महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचे अध्यक्ष राजेश जाधव, कार्याध्यक्ष भगवान ढोबळे, कोषाध्यक्ष कुमारी दीपमाला लोखंडे, सचिव रविकांत एकाडे, जिल्हा सदस्य गजानन ठोकळ, कुमारी शुभांगी राठोड, तालुका उपाध्यक्ष पंडितराव देशमुख, प्रसिद्धी प्रमुख तुषार मगर, तालुका संघटक प्रफुलचंद्र पागनीस, उत्तम महल्ले, गजानन इढोळे, मार्गदर्शक रामदास मानवतकर उपस्थित होते. या आंदोलनामुळे कृषी विभागाच्या कामकाजावर परिणाम होण्याची दाट शक्यता दिसून येते.
कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा.
सुरू करायचं.
आंदोलन हे कोणत्या संघटनेच्या वतीने होत आहे का?
हे आंदोलन महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने होत आहे. आमच्या या मागण्या बऱ्याच वर्षापासून आहेत. दरवेळी शासन आम्हाला आश्वासन देते की या तुमच्या मागण्या पूर्ण करू. दिवसेंदिवस कामाचा व्याप वाढत आहे. ऑनलाईन कामावर जास्त शासनाचा भर आहे, परंतु ते कामे करण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नाही. एक नाममात्र डाटा चार्जेस म्हणून भेटतात, पण तेही वेळेवर भेटत नाही. ग्रामसेवकांना त्यांच्याकडे काम करण्यासाठी ऑपरेटर, ग्रामपंचायत कर्मचारी वगैरे यंत्रणा आहे. तलाठ्यांकडे पण त्या पद्धतीची यंत्रणा आहे, कोतवाल आहेत, त्यांना ऑफिसेस आहेत आणि त्यांना सर्व लॅपटॉप, ग्रामसेवक व तलाठ्यांना लॅपटॉप, कम्प्युटर वगैरे सगळ्या सुविधा आहेत. आमच्याकडे जवळपास 25 ते 30 ॲपवर आम्हाला काम करावं लागते, पण त्यामध्ये कोणतंही आम्हाला ॲप वापरण्यासाठी आम्हाला स्वतःचा मोबाईल वापरावा लागतो. आम्ही वारंवार गेल्या 10 वर्षापासून शासनाला मागणी करतो की आम्हाला लॅपटॉप, कम्प्युटर द्यावा आणि काम गतीने करण्यासाठी आम्हाला एखादा मदतनीस पण द्यावा, जसा ग्रामसेवक आणि तलाठ्यांना. परंतु शासन त्याकडेही दुर्लक्ष करत आहे.
आणि तलाठ्यांकडे सहसा एक किंवा दोन की जास्तीत जास्त तीन गावांचा चार्ज असतो. ग्रामसेवकांकडे एक किंवा दोनच ग्रामपंचायती असतात. परंतु आमच्याकडे स्टाफ नसल्यामुळे, कृषी सहाय्यकांची संख्या कमी असल्यामुळे आम्हाला 8-8, 10-10 गावामध्ये, अक्षरशः काही वाशिम तालुक्या जिल्ह्यामध्ये 15 ते 16 गावांसाठी एकच कृषी.
आतापर्यंत तुम्ही ज्या मागण्या सांगितल्या, ह्या मागण्या जर तुमच्या मान्य नाही झाल्या तर पुढचे पाऊल तुमचे काय असेल?
आज आमचं हे एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. याच्यानंतर 8 तारखेला सर्व कृषी सहाय्यक हे सामूहिक रजेवर जातील. 9 तारखेला सर्व ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार राहील आणि तरी मागण्या नाही मान्य झाल्या तर 15 तारखेपासून आम्ही या बेमुदत संपावर म्हणजे काम बंद आंदोलनावर जाणार.